नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
खुनाचा प्रयत्नातील तीन आरोपींना चार तासांत अटक, भारती विद्यापीठ पोलिसांची कौशल्यपूर्ण कामगिरी. भारती विद्यापीठ पोलीस ठाण्याच्या पथकाने अवघ्या चार तासांत खुनाच्या प्रयत्नातील तिघा आरोपींना अटक करून कौशल्यपूर्ण कामगिरी बजावली आहे. राजू दत्ता जगताप, वय त्रेसष्ट वर्षे, राहणार नांदोशी किरकटवाडी, पुणे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार प्रसाद भारत निकाळजे, वय अठरा वर्षे आठ महिने, यश चिनोद निकाळजे, वय तेवीस वर्षे, समीर इंद्रजीत थापा, वय अठरा वर्षे तीन महिने यांना अटक करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सप्टेंबर सतरा रोजी रात्री साडेअकरा वाजताच्या सुमारास नांदोशी किरकटवाडी येथे फिर्यादी राजू दत्ता जगताप, वय त्रेसष्ट यांच्यावर त्यांच्या मेव्हण्याचा मुलगा चिक्या उर्फ प्रसाद भारत निकाळजे आणि त्याच्या साथीदारांनी जुना वाद डोळ्यासमोर ठेवून लोखंडी धारदार शस्त्राने हल्ला केला. या हल्ल्यात जगताप यांच्या डोक्यावर व हातावर गंभीर जखमा झाल्या. फिर्यादीच्या तक्रारीवरून भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल खिलारे यांनी तातडीने विशेष तपास पथक तयार केले. पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी यांच्या मार्गदर्शनाखाली अंमलदार मितेश चोरमोले, संदीप आगळे यांना मिळालेल्या माहितीच्या आधारे अवघ्या काही तासांत आरोपींना चंदननगर खुळेवाडी परिसरातून ताब्यात घेण्यात आले. सदरची कारवाई ही राहुल आवारे, सहाय्यक पोलीस आयुक्त, स्वारगेट विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल खिलारे, पोलीस निरीक्षक गुन्हे जितेंद्र कदम, पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी, प्रियंका निकम तसेच अंमलदार मितेश चोरमोले, संदीप आगळे, सचिन सरपाले, प्रदीप चव्हाण, सागर बोरगे, अभिनय चौधरी, महेश बारवकर, मंगेश पवार, निलेश खैरमोडे, मंगेश गायकवाड, किरण साचळे, अवधूत जमदाडे यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.